पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आलो आहोत राशिवडे जिल्हा मतदारसंघात. या मतदारसंघातील मतदारांच्या काय त्यांचं काय या निवडणुकीबद्दल त्यांना काय वाटतं, कोणी कुठल्या कोणत्या उमेदवाराबद्दल, हे जाणून घेऊया. मग काय वाटतं काय?
आमचं मत असं वाटते की विनय पाटील साहेब, कारण ते असं की तुम्हाला त्यांचा म्हणजे गेल्या 5 वर्षापाठीमागचा इतिहास तुम्हाला माहीत नाही, म्हणजे आम्ही स्वतः डोळ्यानं पाहिला आहे म्हणून तुम्हाला सांगतो. ते बुलेट बुकिंग करण्यासाठी कोल्हापूरला गेले होते, सगळं झालं होतं, म्हणजे बुलेट आणायची तिसऱ्या दिवशी आणायचं ठरलं. वरची एक वाडी आहे मानेवाडी, तिथला एक नागरिक आला, विनय पाटलासनी भेटला आणि म्हणला असं की आमच्या गावाला पाणी टंचाई आहे आणि ते गाव असं आहे की त्या गावात हातपाय धुयाचं सोडा, पाणी प्यायलासुद्धा मिळणार नाही, असली त्या वाडीत परिस्थिती आहे. मग साहेबासनी कळाल्यावर साहेबांनी काय केलं, बुकिंग केलेली बुलेट कॅन्सल केली आणि त्या गावाला पाण्याचा टँकर आपल्या सहखर्चातून त्या गावाला पाण्याचा टँकर दिला आणि त्यांचा प्रश्न सोडवला. त्यामुळे विनय पाटील हा अशी व्यक्ती आहे, वयानं आमच्यापेक्षा लहान असेल किंवा मोठे असेल काय माहीत नाही, खरं सदस्य ज्यावेळी होतात एक एक असं असते की सदस्य झालं की आपण त्यांना साहेब म्हणायला लागते. त्यांचा स्वभाव म्हणजे वेगळा आहे. ते सदस्य असतानासुद्धा दादाशिवाय कोणासंग बोलणार नाही, म्हणजे लहान असला तरी दादा म्हणा, मोठा असला तरी दादा म्हणा, एवढं व्यक्तिमत्व चांगलं आहे. त्यामुळं आमचा पाठिंबा हा विनय पाटलासनी असणार.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.